Happy birthday to you happy
एक लाईट बंद आहे हॅपी birthday टू
एवढ्या लोकांनी जर हॅपी birthday केला साजरा तर हॉटेलमध्ये जेवायलाच नाही ते yavatmal वाले.
आता
काकाला जुवा खेळाले पैसे दिले होते, काका हारले, भले पैसे दे नाही.
नाही मारत ना गोटा?
नाही नाही.
yavatmal कर दादाकडून पार्टीसाठी तयार राहा.
आणि मी
सुरेंद्राला मी खांद्यावर बसो, हा बंड असल्यामुळे याले बोट धरून खाली गेटपर्यंत.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी संकेत कदम म्हणजेच तुमचा एस के आणि तुम्ही बघत आहे तुमच्या हक्कात चॅनल Marathi Vlog. आणि मित्रांनो, आज आपण yavatmal जिल्ह्यातील कळंब जवळच असलेल्या निरंजन माहूर इथे आलो आहे, अं, जे उंचावरती आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना की उंच स्थानावरती आपण पर्यटन स्थळ म्हणून जातो पण इकडे आपण स्पेशली आलो आहे ganpati विसर्जन आणि सोबतच अं, माझा जो मोठा दादा आहे त्याच्या वाढदिवसासाठी म्हटलं तरी हरकत नाही. बरोबर ना ललित, कसा आहे इथला माहोल?
एक नंबर है बहुत बढ़िया सीन.
आणि पुढे पुढे काय काय मस्ती मजा किंवा मग family मुवमेंट्स होणार आहे, त्या जास्तीत जास्त तुम्ही वेळ नाही घेत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्कीच पाहत राहा. चलो वीर.
विकी दादा, हॅपी birthday टू
आनंदीला जाऊ दे. हा, आनंदीला आनंदीला
शियाल देऊ नको.
जा, जमलं हा. आता मग स्वराले स्वराले
उपास आहे.
टिंकू फोटो काढ रे. ए टिंकू हा.
घ्या खाऊन.
बस झालं, झालं.
आम्ही आमच्याच हातानं घेतो ना.
दादा पहिले तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. किती वर्षात झाले तुम्ही आता?
अं, चार नऊ एकोणीसशे ऐंशीचा जन्म आहे. आता हिशोब लावतो.
बापरे पंचेचाळीस वाटत नाही. काय वाटतं की सर्वांनी मिळून आपण मदत निरंजन माहूरला एवढ्या गडावर अं, वाढदिवस साजरा केला?
सर्वांना इथून गेल्यावर पार्टी देणार आहे मी.
कुठं?
हा, घरी.
कशाची?
कळंबला जेवण जेवण आहे आपल्याकडून, माझ्याकडून जेवण आहे.
बेसन भाकर?
सर्व नाही नाही, जेवण आहे, जबरदस्त जेवण.
हे आनंदी
हॅपी birthday टू you काय म्हणते वाढदिवसानिमित्त विकी भोल, काही आठवणी तुमच्या जुन्या पुराण्या?
वाढदिवसाच्या शुभेच्छा
लहानपणी गोटा घेऊन मारायला जावे तो माम मले.
हो का? काय म्हणते विकीदा?
हो, खरंच गेलो होतो महालक्ष्मी कोट्याला. काकाला जुवा खेळाले पैसे दिले होते, काका हारले, भले पैसे दे नाही, मी पैसे मागायला त्याच्या.
मग आता आता पैसे मागता का नाही
नाही, सोडले सोडले.
सोडलं का? आता नाही मारत ना गोटा?
नाही नाही.
काय म्हणते आता पंचेचाळीस वर्षानंतर?
नाही काका, केव्हाही पैसे देते लागले तर आपल्याला काही काळजी नाही.
Happy birthday to you Vicky.
झाला आणि असाच आयुष्यभर आनंदात राहो सुख समृद्धीचा राहो हेच माझ्याकडून शुभेच्छा.
काय वाटते निरंजन माहूरला आपण वाढदिवसानिमित्त आलो किंवा ganpati आशीर्वाद?
एकदम बढिया एकदम बढिया अरे निसर्गाचं काय पाहता काय इथलं भगवंताची देण आहे.
काय म्हणता भाऊ? हा.
विकी दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुझ्या काही आठवणी कधी तुला काही पैसे वैसे दिले काय ना? हा?
अरे लागन तेवढे दिले ना.
काय साठी दिले? हा. कोणाचे? कळमवाल्या लोकांना काय सांगाल?
एक नंबर आहे
यायला पाहिजे इकडं.
गोष्ट अशी का धामणगावला असताना लहान असताना सुरेंद्राला मी खांद्यावर बसो, हा बंड असल्यामुळे याले बोट धरून खाली
तुला पैदल चालू आहे म्हणते, का म्हणते काका?
हो, काका चालत असून पैदल आठवण नव्हती मला तर आतापर्यंत, आता काकाला आठवण करून दिली.
हा?
पण मी एकच म्हणतो, ऐकून घे, मी एकच म्हणतो, माझे हे काका अरुण काका, सुभाष काका हे तिघं चांगले आहे.
हे खांद्यावर बसणार.
हॅपी birthday बाबा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Vicky दादा, हॅपी birthday.
आज काय तू
का म्हटलं?
एवढ्या लोकांनी जर हॅपी birthday केला साजरा तर हॉटेलमध्ये जेवायलाच नाही ते yavatmal वाले.
आता विकी आता विकी भाऊन आपल्याला न्यायला पाहिजे आहे ना?
वा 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 वा.
मोठे ऐकून नाही का पार्टी? ऐकून पार्टी आहे का?
नाही का आंबीलची पार्टी देणार आहे.
हा? सर्वांना काय सांगशील वाढदिवस तुझा सेलिब्रेट केला त्याबद्दल?
अ, हा क्षण आनंद आनंदाचा जीवनात कधीही विसरणार नाही.
तर मित्रांनो, हा होता माझ्या दादाचा वाढदिवस जो आपण उंचावरती सेलिब्रेट केला आणि दादांनी आता सांगितलं की हा क्षण विसरण्याजोगे नाहीये. एवढंच म्हणेल की तुम्हाला कसं वाटलं वाढदिवस आपण जो साजरा केला याच्याबद्दल? तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा
कॉमेंट कमेंट करा.
कॉमेंट करा आणि मराठी माणसाच्या हक्कात चॅनल Marathi व्लॉगला नक्की SUBSCRIBE करा.
सर्व मित्र परिवारांनी परिवारांनी माझ्या लाईक करा, SUBSCRIBE करा
आणि
Marathi ब्लॉगला जास्तीत जास्त SUBSCRIBE करा.
Subscribe करा. आणि yavatmal कर दादाकडून पार्टीसाठी तयार राहा.
आणि मित्रपरिवारांना महालक्ष्मी झाल्यावर
मी नाही का मग मला बोलवशील ना?
लाईक लाईक शेअर करे.
काय?